Hello guys, welcome back to my channel. So आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आमचा शॉपिंग एक्सपिरियन्स. सो गाईज, आम्ही निघालो आहोत शॉपिंग करायला, पण आम्हाला आज ट्राफिक नाही तर आम्हाला आज खूप सारे सिग्नल भेटले. शॉपिंग दोघांची पण बाकी आहे, पण आज आम्ही खास उमेशची शॉपिंग करायला जाणार होतो. आम्ही एक Reel पाहिली आणि त्या रीलमध्ये जेंट्सचे चांगले कलेक्शन होते. सो त्यानुसार आम्ही म्हटलं, तिथे ॲड्रेस मेन्शन केला होता, त्या ॲड्रेसनुसार आम्ही तिकडे जाणार होतो. पण तिथे जाता जाता अक्षरशः नाकीनऊ आले. आम्ही मॅपमध्ये जो ॲड्रेस टाकला होता त्यानुसार आम्ही त्या एरियाच्या आसपासच होतो शॉपच्या, पण तो शॉप काही भेटत नव्हता. सो आम्ही दोन तीन जणांना विचारला आणि तेव्हा कुठे जाऊन तो शॉप सापडला. तिथे गेलो, डिझाईन तर चांगली होती कपड्यांची, कलेक्शनही चांगलं होतं, पण क्वालिटी एवढी खास नव्हती जशी उमेशला पाहिजे होती तशी. म्हणून मग आम्ही विचार केला मॉलमध्ये जाऊया. मॉलमध्ये गेलो, तिथे त्याला कलर आणि साईज भेटत नव्हती, त्यामुळे मग शॉपिंग तर राहून गेली. आम्ही ॲपलच्या शोरूममध्ये गेलो आयपॅडच्या प्राईस काढायला, तर तिथे उमेश गेम खेळत बसला. सो त्याचा तर चांगला टाईमपास झाला. त्यानंतर मग आम्ही घरी जायला निघालो, कारण की आमची शॉपिंग तर काही झालीच नाही. पण एकमेकांसोबत चांगला टाईम स्पेंड केला. तुम्ही कधी असं शॉपिंग एक्सपिरियन्स घेतलं आहे का? तुमचाही असा प्लॅन प्लॅन फेल झाला आहे का? मला कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.